नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या फुलेनगर येथील सत्तर वर्ष वृद्ध महिला श्रीमती सूर्यभान कुरे यांच्या घरात एका संशयित इसमाने घरफोडी करून सोन्याचे दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे या घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यात संशयित इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपका यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकाचे सहाय्यक पोलिस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलिस उपनिरीक्षक व गुन्हे अंमलदार पोलिस शिपाई विशाल कुवार यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी एक युवक येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती सदर परिसरात पोलिसांनी सापळा रचत संशयित समाला नवले चालून ताब्यात घेत त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव शुभम विकी मोरे वे वे चोवीस राहणार विजयनगर चेहडी पंपिंग असे सांगितलं पोलिसांनी युवकाच्या अंगझडतीमध्ये एक लाख रुपये किमतीची सोन्याची पोत मनचली पोत अकदानी पोत कानातले सोन्याचे लॉकेट बांगड्या असे एकूण पंधरा तोळे सोळा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला गुन्ह्याचा तपास चालू याबाबत माहिती उपायुक्त किशोर यांनी दिली आहे नाशिक रोड च्या हद्दीमध्ये एक गडफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे तर त्याच्या अनुषंगाने आजची त्याच्यामध्ये तीन तारखेला एक आपल्याला कोणती माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावर ही माहिती आमचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल कुबर यांना मिळाली होती आणि एक त्यातला जो आरोपी आहे आता जो आपण सगळ्यांनी बघितला शुभम मोरे नावाचा त्यांचे साधारणपणे त्याच्याकडून त्याने घरगुडी केल्याची बोपणी माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारती आम्ही आम्ही इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगसारखं का का काम केलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्या आधारती आमच्या जा। बीचे पी एस आय संदीप पवार आहेत त्यांनी त्यांच्या टीमनं त्या संबंधित आरोपीला पहिलं ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने नंतर कबुली दिली की एका ठिकाणी त्याने घरगुडी केलेली आहे घरगुडी करून तिथे जवळपास पंधरा तोळे जागिने जे आहेत ते चोरलेले आहेत त्याच्यावरून आम्ही सदर गुन्ह्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्यांच्याकडे स्वतःहून गेलो आमची पी टीम त्या ठिकाणी गेली थे तुमारी थे तुमारी थे तुमारी थे। तुम्त तुम्त तर सुरुवातीला तर त्यातल्या फिर्यादी जी आहेत त्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात चोरी झालेल्याचं माहितीच नव्हतं त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही फरदर तपास केला त्या तपासामध्ये त्यांनी देखील सांगितलं की त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी त्या दागिने ठेवले होते त्या दागिन्यांमधून ते त्यांच्या मुलाचा वैद्यकीय उपचार करणार होत्या त्यामुळे एकंदरीत त्याला एक सोशल अँगल पण आहे अशा पद्धतीने एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी नाशिक रोडच्या टीमनं आहे सदरचं डिटेक्शन आमचे पी आय सपकाळी साहेब पूर्ण टी व्हीची टीम आणि विशेषतः पी एस आय आमचे संदीप पवार आणि सर्व त्यांच्या सोबतचे यांनी सगळ्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि संबंधित जे आमदार आहेत त्यांना त्या ठिकाणी या बक्षीस देखील दिलं दे